तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज अकरा सप्टेंबरला सकाळपासूनच सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हे पैसे आलेले आहे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांना हे पैसे आले नसतील त्यांनीसुद्धा घाबरायचे काहीच कारण नाही, त्यांनाही हे पैसे येणार आहे. तर पैसे वाटप होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. ज्यांना हे पैसे पंधराशे रुपये आले नसतील त्यांनाही दोन दिवसात हे पैसे येणार आहे. तर ही माहिती शेअर करायला विसरू नका व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.